नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम Shri Swami Samarth. तुम्हा सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर आज मी तुम्हाला लवंगाचे काही उपाय सांगणार आहे. आपल्या आयुष्यात कोणत्या समस्या असतात बघा, समस्या ह्याच असतात: धन संबंधी, आरोग्यसंबंधी, कर्ज, शिक्षण, नोकरी, व्यापार, पैसे टिकत नाही, घरात चिडचिड, भांडणं होतात. ह्या सर्व समस्या आपल्या कोणाच्या ना कोणाच्या आयुष्यात असणारच. तर आज मी जे उपाय सांगणार आहे त्या उपायाने ह्या सर्व समस्यांचा निवारण होणार आहे. तर अगदी घरगुती व साधे सोपे उपाय आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडला तर एक लाईक नक्की करा. तर आपण लवंगाचा उपाय आपल्या रोजच्या पूजेमध्ये सुद्धा करतो. लक्ष्मी माता चरणी जर आपण लवंग वाहिल्या तर ती फार प्रसन्न होते. लक्ष्मी माताला लवंग अतिप्रिय आहे. जर तुम्ही नोकरीसाठी किंवा नोकरीविषयी काही गोष्टी विचारायला किंवा इंटरव्ह्यूसाठी चालला आहात किंवा कोणता मोठं काम आहे जे तुम्हाला मिळावं असं तुम्हाला वाटतं, तर तुम्ही 2 लवंगा तोंडात ठेवून घरातून निघताना तुम्हाला तोंडात 2 लवंगा ठेवायच्या आहेत व तुम्ही खाऊ पण शकता. जर खाऊ शकले नाही तर तुम्ही त्या लवंगा तुमच्या जागेपर्यंत म्हणजे तुमच्या कामाच्या जागेपर्यंत पोहोचल्यावर तुम्ही त्या लवंगा तोंडातनं काढून टाकू शकता. त्यानंतर तुम्ही बघाल एक वेगळी पॉझिटिव्ह ऊर्जा तुमच्यात निर्माण होईल आणि तुमचे जे इंटरव्ह्यू आहे किंवा तुमचं जे काम आहे, तुमची जी डील आहे ती नक्कीच यशस्वी होणार आहे. तर बघा, अगदी सोपे उपाय आहे. आता तुम्हाला मी दुसरा उपाय सांगते, तो म्हणजे पैसा टिकत नाही, पैसा येत नाही, तर तुम्हाला मंगळवारच्या दिवशी तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे व त्यात तुम्हाला 2 लवंगा टाकायच्या आहेत व तो दिवा लावून तुमच्या मनात जे काही आहे ते इच्छा बोलून तुम्ही अगदी मनापासून प्रार्थना करत तो दिवा लावायचा आहे. पण हे लक्षात ठेवा, कोणताही लवंगाचा उपाय करताना लवंग नेहमी अखंड असली पाहिजे, ती कुठेही खंडित नसली पाहिजे किंवा तुटलेली फुटलेली नसावी. आता तिसरा उपाय म्हणजे जर मुलं ऐकत नाही, अभ्यास करत नाही, अभ्यास करायला सांगितला की चिडचिड करतात, तर तुम्हाला बुधवारी आपल्या घरच्या मंदिरात 11 लवंग ठेवायचे आहेत व दुसऱ्या दिवशी त्याची एक पुडी बनवून तुम्हाला मुलांच्या उशीखाली ठेवायची आहे. तुम्ही करून बघा, अगदी 2 ते 3 दिवसात मुलांमध्ये चमत्कारी बदलाव तुम्हाला बघायला भेटेल. तुम्ही दर बुधवारी त्या लवंगा चेंज करू शकता. त्या लवंगा उचलून तुम्हाला पाण्यात टाकायच्या आहेत किंवा तुम्हाला कुठल्याही झाडाखाली ठेवायच्या आहेत व तुम्ही परत चेंज करून तुम्हाला परत त्या 11 लवंगा त्यांच्या उशीखाली ठेवून द्यायच्या आहेत. आता तिसरा उपाय म्हणजे सगळ्यांना वाटत असतं की आपल्या तिजोरीत, पर्समध्ये किंवा आपल्या दुकानाच्या गल्ल्यात नेहमी पैसे टिकून राहावं, तर असं सगळ्यांनाच वाटत असतं. तर तुम्हाला 5 लवंगा हातात घेऊन श्री सूक्तचं पठण करायचं आहे व त्या लवंगाच्या तुम्हाला एक छोटीशी पुडी बनवायची आहे व तुम्हाला ती तुम्हाला जिथे ठेवायची आहे, तुमच्या पर्समध्ये ठेवू शकता, तुमच्या तिजोरीत ठेवू शकता, तुम्ही तुमच्या गल्ल्यात ठेवू शकता, तुम्ही कुठंही ठेवू शकता. तर ते तुम्हाला अशा प्रकारे श्री सूक्तचं पठण करायचं आहे व त्याची एक पुडी बनवून तुम्हाला तुमच्या पर्समध्ये ठेवायची आहे. तुम्हाला तुमच्याकडे जे तुमचे पैसे येण्याचे मार्ग आहेत ते आपोआप तुम्हाला मोकळे होताना दिसणार आहेत. हा उपाय तुम्ही शुक्रवारच्या दिवशी करायचा आहे. अगदी छोटे छोटे उपाय आहेत, सोपे उपाय आहेत, घरगुती साहित्याने तुम्ही हे उपाय करू शकता. तर नक्की करा आणि कोणाला किती तुमच्या आयुष्यात एक बदल आलेला आहे हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth.